श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, प्रत्येक क्षणाला सुख असेल असे नाही आणि प्रत्येक क्षणाला दुःख असेल असेही नाही. सुख व दुःख हे तर येतच राहणार, पण एवढे मात्र खरे, जो आमच्या सेवेत असेल त्याला दुःखाशी सामना करण्यासाठी नक्कीच बळ मिळते. संयम म्हणजे फक्त वाट पाहणंच नाही, तर आपलीही वेळ येईल यावर सक्रियपणे विश्वास ठेवणं आहे. प्रवास हा आयुष्याचा आहे. आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या, कारण अपेक्षाभंगामुळे आलेले नैराश्य फार कठीण असते. गैरसमजाचे ढग वातावरणात पसरले की मनाचा मनाशी असलेला संपर्क तुटतो. अख्खं जग तुमच्यासमोर वाकेल असा आशीर्वाद मागू नका, पण जगामधलं कोणतीही ताकद तुम्हाला वाकवणार नाही हे आशीर्वाद देवाजवळच जरूर मागा. अशक्य ही शक्य करतील स्वामी. गुरुविन कोण दाखवील वाट, आयुष्याचा पथ हा दुर्गम. अवघड डोंगर घाट, दिशा न कळती या अंधारी, नसे आसरा नसे शिदोरी. कंठ दाटला आले भरुनी, लोचन काठोकाठ, भुकेजलो मी तहान लागे, पुढे जाऊ की परत मागे. ये श्री दत्ता सांभाळी मज, दावी रूप विराट. घरात संपत्ती नांदली म्हणून सुख नांदेलच असं नसतं. दोन्हीचा उपभोग घेण्यासाठी आधी स्वतःच्या मनात समाधान नांदणं जास्त महत्त्वाचं असतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.